मित्रांनो, बिग बॉस मराठीमधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, बिग बॉस हा शंभर दिवसात नाही तर सत्तर दिवसांतच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. कोणाच्या नावावर यंदाचा सीझन हे जाणून घेण्यास प्रेक्षक अतिशय उत्सुक झाले आहेत. तर टॉप थ्री मध्ये कोण असेल आणि विजेत्याचं नाव काय आहे हे समोर आलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावणारा उचलणार ट्रॉफी. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण प्रकरण व्हिडिओच्या शेवटपर्यंत. आता बिग बॉस घरातील सर्व सदस्यांना नॉमिनेट करण्यात आलेले आहे. स्वतःला सुरक्षित करण्यासाठी स्पर्धकांमध्ये चढाओढ पाहायला मिळत आहे. बिग बॉस हा शो शंभर दिवसांचा असतो, मात्र बिग बॉस मराठीचे यंदाचे सीझन लवकर संपत असल्यामुळे प्रेक्षकांमध्ये थोडी नाराजी पाहायला मिळत आहे. पण आता फिनालेची तारीख देखील घोषित करण्यात आलेली आहे. तेव्हापासून लोकांचे बिग बॉसचा विजेता कोण होणार याकडे लक्ष लागून आहे. प्रत्येक जण आपल्या आवडत्या स्पर्धकाला पाठिंबा देत आहे. प्रेक्षक टॉप थ्री मध्ये सूरज, पॅडी दादा आणि डीपी दादाला पाहतात. तर महाराष्ट्रात जास्तीत जास्त लोकांचे मत सूरज विजेता व्हावा यासाठी आहे. तर काहींना टॉप थ्री मध्ये अंकिता हवी आहे. पण कोणाचेही असे मत नाही की निक्की टॉप थ्री मध्ये यावी. बिग बॉसच्या सुरुवातीपासूनच प्रेक्षकांना सूरज चव्हाण बिग बॉस मराठी पाच जिंकावा असे वाटत आहे. तसेच आताची परिस्थिती पाहता तो जिंकेल असा ठाम विश्वासही पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना काय वाटते, सूरज चव्हाण हा बिग बॉस मराठी पाच चा विजेता ठरणार की नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि टॉप थ्री मध्ये कोण येणार हे देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.